श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता श्रावण संपण्यापूर्वी श्रावणात 7 ही दिवशी आवर्जून करावे असे नियम काय करायला हवे नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. श्रावणात 7 ही दिवशी आवर्जून करावे असे नियम. श्रावणात आवर्जून करावे असे काही नियम. 1. रविवारी काय कराल? तांब्याच्या लोट्याने सूर्यास अर्घ्य देणे, श्रीराम मंदिरात व श्री खंडोबा मंदिरात जाऊन दर्शन घेणे, प्रसाद अर्पण करणे, सूर्य सहस्रनाम आदित्य हृदय श्रोत पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे, नारंगी लाल रंगाच्या वस्तू दान करणे, लाल चंदन स्वतःच लावणे, गाय व बैल यांना ओले गहू द्यावे. श्रावणात 7ही दिवशी आवर्जून करावे असे नियम. 2. सोमवारी शिवलिंगावर शिवामूठ वाहणे, दुधाने अभिषेक करणे, वटवृक्षाखालील व बेलाच्या झाडाखालील शिवलिंग असल्यास अतिउत्तम. शिवसहस्रनाम रुद्र सूक्त पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. पांढरा शुभ्र मोती रंग हलक्या निळ्या रंगाच्या वस्तू दान करणे. त्रिपुड चंदन स्वतःच लावावे. गाईला बत्ताशा देणे. मंगळवारी. 3. मंगळवारी गणपती मंदिरात, दुर्गा मंदिरात, मारुती मंदिरात दर्शनास जाणे. गणपतीला 21 दुर्वांचा हार, जास्वंद, मोदक अर्पण करणे. ऋणहर्ता गणेश स्तोत्र पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. मारुतीला 11 प्रदक्षिणा घालणे. गणपती सहस्रनाम पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. विचित्रवीर हनुमान माळा मंत्र, हनुमान चाळीसा पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. कुंकू स्वतःच लावणे. दुर्गा मंदिरात दुर्गा स्तोत्र, दुर्गा सूक्त, दुर्गा चाळीसा पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. गडद लाल लाल रंगाच्या वस्तू दान करणे. गाईला गुळ द्यावा. बुधवारी. 4 बुधवारी श्री विठ्ठल विष्णू मंदिरात जाऊन तुळस फुले अर्पण करावी. विष्णू मंदिर अश्वत्थ पिंपळाच्या झाडाखाली असल्यास अतिउत्तम. शक्य असल्यास मंदिराच्या आवारात केळीची झाडे लावावे. विष्णू सहस्रनाम, विष्णू सूक्त, पुरुष सूक्त पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. पंचमुखी मारुती मंदिरात जाणे. हनुमान वडनावल श्रोत पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. झाडे लावावी. बुक्का स्वतःच लावणे. निळ्या हलक्या हिरव्या रंगाच्या वस्तू दान करणे. गणपती बाप्पांना बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवणे. गाईला हिरवा चारा घालणे. पाण्यातील माशांना कणिक घालणे. पाचवा म्हणजे पाचव्या गुरुवारी करावयाचा नियम. श्री दत्तात्रय व त्यांच्या पूर्ण अवतार व अंशावतारी सद्गुरूंच्या दर्शनास जावे. औदुंबराला दूध, खडीसाखर अर्पण करणे व 11 प्रदक्षिणा घालणे. बेसनाचे लाडू वाटणे व गाईला देखील देणे. दत्त बावनी, नारद विरचित दत्तात्रय श्रोत, दत्तचित्त स्थिरीकरण श्रोत, दत्तमाला मंत्र, इंदुकोटी तेज किरण श्रोत, घोर कष्टोद्धरण श्रोत, सिद्धमंगल श्रोत, तारक मंत्र इत्यादी पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. केशराचा गंध स्वतःस लावणे. पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करणे. ब्राह्मणांना दान करणे. सद्गुरांना दान करणे. गाईला बेसन लाडू देणे. सहाव्या शुक्रवारी नियम. सरस्वती, लक्ष्मी माता, पार्वती मंदिरात जाऊन दर्शन घेणे. 3 प्रदक्षिणा घालणे. ओटी भरणे. सुख्या मेव्याचा नैवेद्य दाखवणे. कडुलिंबाला दिवसा पाणी व गूळ घालणे. श्रीसूक्त, लक्ष्मीसूक्त, देवीसूक्त, ललिता सहस्रनाम, लक्ष्मी सहस्रनाम, खडक माला श्रोत, प्रत्यंगिरा श्रोत, कनकधारा श्रोत, महालक्ष्मी अष्टक पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. ओले कुंकू स्वतःच लावणे. हिरव्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करणे. गाईला बत्ताशे व खीर घालणे. सरबत वाटणे. नेत्रहीन लोकांना सतत मदत करणे. 7 शनिवारी करावायचा नियम. अश्वत्थ पिंपळाखालील मारुतीचे दर्शन घेणे. तेल, खडे मीठ, काळे उडीद, रुईच्या पानांची माळ वाहणे. नारळ अर्पण करणे किंवा वाढवणे. नवग्रह मंदिरात जाऊन नवग्रहांना तेल अर्पण करणे. शनी महाराजांना तेल, खडे मीठ, रुईच्या पानांची माळ अर्पण करणे. नवग्रह श्रोत, एकादश मुख, हनुमत कवच, कवचम, मारुती श्रोत, हनुमान बाहुक, भैरव चालिसा पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. कालभैरवनाथ यांच्या दर्शनात जाऊन कालभैरवाष्ट व महाकालभैरवाष्टक पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. नृसिंह मंदिरात दर्शनात जाऊन ऋणमोचन नृसिंह श्रोत पठण करणे किंवा ऑडिओ श्रवण करणे. बुक्का त्रिफूड स्वतःच लावणे. काळ्या रंगाच्या, काळ्या, गडद निळ्या, जांभळ्या रंगाच्या वस्तू दान करणे. उडदाच्या डाळीचे वडे गाईला देणे. पिंपळाखाली तिल किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे. कुत्रा, मांजर यांना खायला घालणे. शिवाय गरजूंना अन्न, वस्त्र, द्रव्य दान केले तर अतिउत्तम. विद्यार्थी, वयोवृद्ध, अनाथ, अपंग, मूकबधीर, अंध अशा सर्व बांधवांना आपले समजून मदत करावी. पशु, पक्षी, कीटक यांना शक्य तेवढे कायम खायला घालावे. गोसंवर्धनास गोपाळदास सहाय्य करणे, आर्थिक मदत करणे, वृक्ष वनस्पती यांचे संवर्धन करणे, नेहमी देवयज्ञ निदान अमावस्या व पौर्णिमेला तरी करणे. वरील उपाय आपण श्रावणातच नाही तर इतर दिवसातही केले तरी आपली ग्रहबाधा कायमची संपली म्हणून समजावे. पण श्रावणात केले तर याचे 100 पट फल प्राप्त होते. म्हणून श्रावण महिन्याचे खूप महत्त्व आहे. तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल आणि आवडली असेल तर तुमच्या मित्रांना पाठवा. श्रावणात 7 ही दिवशी आवर्जून करावे असे नियम नक्की तुम्ही आत्मसात करा आणि हे नियम नक्की करून पहा. तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद हा मिळेलच. श्रावणात नाही करायला मिळाले तरी चालेल, पण कोणत्याही दिवसापासून ही सुरुवात नक्की करा. तुमच्यावर सदैव महादेवाचा आशीर्वाद राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हे नियम तुम्ही आजपासूनच सुरुवात करा.